तर आता आहे संध्याकाळची वेळ, म्हणजे आता वाजलेले आहेत साडेपाच. तर आता मी आलेले आहे म्हणजे शेवया बनवण्यासाठी जवळ्यामध्येच एक मसाला कांडप यंत्र, त्याचबरोबर शेवयाचं यंत्र आहे, दुकान आहे आणि त्या ठिकाणी आलेले आहे. तर तिथे शेवया बनवून घेत आहे. माझ्याबरोबर माझ्या नणंदबाई आलेले आहेत. चला आम्ही बनवून घेतो आणि नंतर जातो ना.
झालं का?
हा तुमचा फोटो आता येतोय. जावा जावा, ठेवा ठेवा. तुमचा घेऊ द्या का फोटो? तुमचा येऊ द्या का? चालेल.
घरासाठी
हा पाच किलोचा. हो, तो नुसत्या करायच्या पाच किलोच्या.
तुझा फोटो उतरून घ्यायला आले ती मुंबईला न्यायला
<laughs>
शेवाळीवाली.
हा
तुझा फोटो उतरून घ्यायला आले मुंबईला दाखवा शेवाळवाली.
हा
मग ते मिसळीत टाकायचं.
हम्म.
हे घेऊ
असं
आणि काठी उभा करा उभा.
इथे हा, हे आपल्या शेवया चालू झालेल्या आहेत रव्याच्या.
आलेत ना.
हम्म
वाटेन चालले म्हणजे
हो, करतात ना.
तुम्ही इकडे
हा, करतील कर.
आणि त्या बघा आता कोणतं
हो का?
तू
टाका आता तिकडे ठेवा, तिकडे नेऊन ठेवा. ठेवा तिथे, ठेवा, ठेवा ठेवा. आपले किती राहिले आता? हा, ठेवा तिथे. ओ ताई, तुमचं नाव सांगा.
सुरेखा.
सुरेखा. आडनाव?
आडनाव गुरव.
सुरेखा
गुरव गुरव गुरव.
गुरव. सुरेखा गुरव ताई. आणि ताई, तुमचं पण सांगा. अश्विनी बाबर. तर या ताईंकडे मी आज शेवया बनवून घेतलेल्या आहेत. तर अतिशय चांगल्या पद्धतीने शेवया वगैरे बनवून दिलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या शेवया बनवण्याची प्रोसेस चालू आहे.
Thank you ताईया, रेकॉर्ड करायला दिल्याबद्दल thank you. गेल्या वर्षी पण आपल्याला त्यांनी त्यांच्या दुकानाचा जे व्हिडिओ आहे तो बनवण्यासाठी परवानगी दिली तुम्ही आणि तो व्हिडिओ सर्वांना आवडला. टाका त्यात तशा खाली हे करा जरा. तर या ठिकाणी मी आमच्या गेटच्या आतमध्ये शेवया टाकलेल्या आहेत सुकत. तिथे ऊन आलेलं आहे गेटच्या आतमध्ये. त्या साईडला गव्हाच्या आहेत आणि ते रव्याच्या शेवया आहेत. ऊन भरपूर आले, छान मस्त कडक अशा शेवया. तर थोड्या पसरवते, पाय भाजतायत भरपूर. आई गं. हम्म. काही कडक झालेत अशा मैद्याच्या.
एक इन्फेंट्री सोल्जर के लिए जब हम वेपन्स लेते हैं वो कैरी करने के लिए, वो नॉर्मली हम थर्टी फाइव किलोग्राम्स के रेंज में रखते हैं। जैसे हमने बताया था, इसका प्रिसिशन बहुत है, लेकिन इसके तो सिंगल यूज वेपन कितने सौ रुपया?
ऊन भरपूर झालेलं आहे, कडक कडक ऊन आहे आणि मला शेवया बनवण्यासाठी जास्त वेळ लागलेला नाही.
पचास रुपए का ग्राहक लगा सकता है।
शेवया फक्त पाच किलो म्हणजे म्हणजे दहा किलो होत्या.
देश की हिफाजत करने का दावा तो करती है, लेकिन पाकिस्तान अपनी सुरक्षा को लेकर डर, लेकिन
दहा किलो शेवया फक्त किती अर्ध्या तासामध्ये झाल्या. आणि सुकण्यासाठीच वेळ लागतो. तिथे केल्यानंतर थोड्या वेळ सुकत ठेवल्या आणि आम्ही घरी येऊस तर बारा वाजले.
प्राइवेट मिलिट्री कंपनी को
मी सकाळी सव्वा दहाला गेलेले, बारा वाजता घरी आले. आल्यानंतर घरातली कामं वगैरे आवरलेली आहे, जेवण वगैरे बनवून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी गॅलरीमध्ये शेवया टाकलेल्या आहेत सुकत. आता बघू, कारण जास्तीत जास्त जेवढ्या चांगल्या आपण सुकवून घ्याल ना तेवढ्या त्या जास्त दिवस टिकतात, खराब होत नाहीत. तर आता मी त्या पूर्ण शेवया सुकवून घेते. तुम्हाला आता मी दाखवलेल्याच आहेत, भरपूर अशा ओलसर आहेत आणि भरपूर घाईत, कारण तिथे जर थांबलो असतो ना तर उन्हामध्ये अजून त्या कडक अशा सुकल्या असत्या, परंतु वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी पिशवीमध्ये पॅक करून आणलेल्या आहेत. आत्ता भरपूर वेळ झाला आहे आणि किती अडीच वाजलेत.
कामावरून घेतलेले आहेत. घरातल्यांची बाकीच्यांची जेवणं झालेले आहेत. आता मी जेवण करून घेणार आहे, कारण भरपूर असं कंटाळा आला आहे. आता जेवण करते. त्यानंतर लास्टला मी ज्यावेळेस शेवया चांगल्या कडक अशा सुकतील त्यावेळेस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला
देते हैं,
तर आत्ता आहे संध्याकाळची वेळ, म्हणजे आत्ता वाजलेले आहेत साडेपाच. आणि मी ज्या शेवया बनवलेल्या होत्या त्या शेवया वगैरे सर्व काही ठेवलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि ज्या शेवया जरा थोड्याफार ज्या म्हणजे गाठी राहिलेल्या आहेत ना त्या अशा ठेवलेल्या आहेत सुपामध्ये. आणि बाकीच्या शेवया मी पिशवीत भरून ठेवलेल्या आहेत, कारण दोन दिवस तरी त्याला ऊन द्यावं लागेल, उद्याचं एक ऊन द्यावं लागेल. आणि आत्ता मी माझं हे लुक केलेलं आहे शॉर्ट व्हिडिओसाठी, शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे. तर माझं लुक पाहू शकता कसं वाटतंय. तर या ठिकाणी मी भांगामध्ये कुंकू भरलेला आहे, मोठी टिकली लावली. मी ह्याच्या अगोदर काय करत होती, मोठ्या असं कुंकूच लावत होती, परंतु फॅन गरमी भरपूर आहे आणि फॅन लावत होती, तर फॅनच्या हवेमुळे कुंकू कपाळावरती राहत नव्हता. असं प्रत्येक वेळेस मला कुंकू कपाळाला लावावा लागत होता, त्याच्यामुळे मी डायरेक्ट टिकलीच यूज करत आहे आत्ता. आणि या ठिकाणी मोत्याचे कानातले आहेत, इथे नथ आहे मस्तपैकी, आणि रेड कलरची लिपस्टिक लावली मस्त. आणि हे माझ्या सासूबाईंची साडी आहे, तर त्यांची साडी मी परिधान केलेली आहे. गावाकडे आहे, गावी येताना जास्त काही कपडे वगैरे मी आणलेले नाहीत, म्हणजे साड्या वगैरे जेवढ्या आवश्यक आहे तेवढंच आणलेलं आहे. रील्स बनवायचं म्हटलं की आपल्याला प्रत्येक वेळेस नवीन साडी नवीन ड्रेस व लागतंच, त्याच्यामुळे मी माझ्या सासूबाईंच्या साड्या आता घालणार आहे. आणि हातामध्ये मी हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत. तर म्हणजे मिस्टरही तयार आहेत त्या ठिकाणी पाहू शकता. जरा काम चालू आहे, घराचं काम करायचं आहे, त्यामुळे बातचीत करतायत. इथे एक भाऊ आलेले आहेत, त्यांच्याशी बोलणं चालू आहे आणि आई आमच्या बाहेर बसलेत. तर चला, हे गवती चहाचं झाड मस्त वाटतं. हिचा चहा करून मला प्यायचा आहे, भरपूर इच्छा आहे, परंतु ज्यावेळेस चहा बनवते त्यावेळेस लक्षात राहत नाही आणि चहा पिऊन झाल्यानंतर लक्षात राहते की मला गवती चहा प्यायचा होता. तर नक्की तुमच्याबरोबर गवती चहाचा व्हिडिओही शेअर करेन.
मी त्याला बोलले बोललो बघ, तुझी आई दुसरी कुठली पोरगी केली, तुझी बहीण किरकिर करायची.
तर माझा हा लुक तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा, तुम्हाला दाखवते फायनल. सासूबाईचा लुक केलेला आहे.
तो बोलला तसं असेल तर मग वेगळं राहील.
ब तर काही असे व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओसाठी हा लुक केलेला आहे. ओ मिस्टर चला.
हम्म.
तर चला, मस्त असा लुक आहे तयार. तर शेवयाचा व्हिडिओ इथेच थांबवते.
चला.
आणि शेवया वगैरे झालेल्या आहेत, भरपूर छान झालेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत शेवया तयार.
नाही, आता आहे की मी आहे की.
आणि मी सुकवल्या आहे, उद्याचं एक ऊन देणार आहे. तर आज शॉर्ट व्हिडिओसाठी हा लुक केलेला आहे. तर चला आता शॉर्ट व्हिडिओ बनवून घेते, इथेच हा व्हिडिओ थांबवते.
दीपाली.
Bye bye.